नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कुपोषित बालके आहाराविना अंगणवाड्यांना 22 दिवसांपासून कुलूप, सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन सुरूच. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ही सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सोलापूर जिल्ह्यात 146 कुपोषित बालके असून हजारांवर बालके कुपोषणाच्या उंबरठ्यावर आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे त्यांना मागील 1.5 महिन्यांपासून पूरक पोषण आहार मिळालेला नाही. दुसरीकडे 6 महिने ते 3 वर्षापर्यंतच्या बालकांचीही अशीच दुर्दशा आहे. 52 दिवसानंतरही संप सुरूच असून अंगणवाड्यांना कुलूप असल्याने त्यांचे प्रचंड हाल होत असल्याची वस्तुस्थिती सोलापूरसह संपूर्ण राज्यभरात आहे. या सर्वांसाठी नेमकी जिम्मेदार कोण, अंगणवाडी सेविकाताई की सरकार, असा प्रश्न हा सर्वसामान्यांच्या मनात हा निर्माण होत आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी माहिती आपण पाहूयात. सोलापूरसह राज्यभरात 4.5 लाखांवर कुपोषित व कुपोषणाच्या उंबरठ्यावरील बालके आहेत. एकात्मिक बाल विकास प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांच्या पोषण आरोग्याची खबरदारीही घेतली जाते. अंगणवाडी सेविका व मदतनीसताई यांच्या मदतीने त्यांना दरमहा पोषण आहार दिला जातो. दुसरीकडे गर्भवती महिलाताईंचे बाळ सुदृढ जन्मावे म्हणून 6 महिन्यांपासून त्यांची काळजीही घेतली जाते. मूल जन्मल्यानंतर बाळ 6 महिन्यांचे होईपर्यंत त्या स्तनदा मातांनाही आहार दिला जातो. त्यानंतर 6 महिने ते 3 वर्षापर्यंतच्या बालकांना घरपोच आहार दिला जातो. त्यानंतर 3 ते 6 वर्षापर्यंतच्या बालकांना अंगणवाड्यांमध्ये शिजवून आहार दिला जातो. मात्र ही यंत्रणा पूर्णपणे कोलमडली आहे. आणि या सर्वांचे कारण म्हणजे 52 दिवसानंतरही न मिटलेला अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप हे आहे. या संपामुळे अनेक महिला आपल्या चिमुकल्यांना घेऊन रोजगार हमीच्या कामावर जात असल्याचेही सांगितले जात आहे. अशा परिस्थितीचे भविष्यात विपरीत परिणाम दिसतील अशी भीती व्यक्त केली जात आहे. कच्चा आहार घरपोच देण्याचे नियोजन. सध्या सोलापूर जिल्ह्यातील 1200 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कामावर रुजू झाल्या आहेत. पर्यवेक्षिका व त्यांच्या मदतीने आता कुपोषित बालकांसह 6 महिने ते 3 वर्षापर्यंतची बालके आणि स्तनदा माता, गर्भवती महिलांना आहार घरपोच दिला जाणार आहे. प्रसाद मिरकले, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी सोलापूर यांनी यावेळी अशी माहितीही दिली आहे. अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांनाही कच्चा आहार, पण जिल्ह्यातील 4730 अंगणवाड्यांमध्ये 1.5 लाखांवर 3 ते 6 वर्षे चिमुकले आहेत. दुसरीकडे तेवढीच बालके 6 महिने ते 3 वर्षे वयोगटातील आहे. अंगणवाड्या बंद असल्याने त्या सर्वांनाच आता पूरक पोषण आहार घरपोच दिला जाणार आहे.
संपामुळे अंगणवाड्यामध्ये शिजवून आहार देण्याची यंत्रणाच आता अस्तित्वात नाही, त्यामुळे असा पर्याय काढण्यात आला आहे. मात्र जानेवारी संपतोय तरी देखील तो आहार घरपोच झालेला नाही, हे विशेष. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि असेच जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेटेड बातम्या आणि GR हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.